<laughs> घेऊ बाया, एक तुला मस्त ड्रेस घेऊ दुकानातून. हा बरं काय, इष्टी आली की आता जाऊ बसून असला बी ड्रेस घ्यायचा, नादच खळा.
ऐका ना दादा.
हा, बोला की. नमस्कार.
नमस्कार. तुमचे मी व्हिडिओ पाहत असतो, तुमचा लेकीविषयी म्हणजे कुटुंबाविषयी तुमचे व्हिडिओ असतात. तर मी तुम्हाला आता एक विचारू शकतो की तुमचं लेकीविषयी तुम्ही काय सांगू शकता?
<laughs> लेखमाती ना? लेखमाती ही अशी गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो, ज्याला लेक आहे त्याला लेखमाती समजली. आता <laughs> काय होतं, एक बापाचं काय असतं आणि खरंच मी तर म्हणतो, ज्या पण बापाला लेक आहे तो बाप एवढा भाग्यवान की विचाराय सोयच नाही. आणि कसं असतं ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लेखमाती पाहिजे राव, सुख दुःख सगळ्यात महत्वाचा विषय. जर भविष्यात नको ती गोष्ट घडली तर पहिल्यांदा आपल्यासाठी लेखमातीच धावून येणार बरं का, हे त्रिकालबाधी सत्य आहे. आणि माझं ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस माझ्या मिसेसचे म्हणजे माझ्या बायकोचे वडील एका कार्यक्रमाला आमच्या गावी आले होते. आणि गावी आल्यानंतर शेवटी लेकीची माया, वडील गावाकडे निघाले असता आमची मंडळी त्या मंडळीच्या वडिलांच्या गळ्यात पडून रडायला लागली. मी म्हणले, काय देखावा गाडी? मी म्हणले, काय रडायचंय? म्हणलं, कशासाठी रडायचंय? हा, इडी फिडी झालीच काय म्हणलं तू? सर हो इकडे चल. पण एक तेव्हाचा युगो न्यूनगंड आपल्या नवीन लग्न झाले असताना. पण त्यावेळेस माझ्या सासऱ्याने डोळं पाणवत्यात अक्षरशः एक शब्द माझ्यासाठी टाकला होता. जावे बापू म्हणले, लेखमध्ये काय आहे ना हे तुम्हाला तुम्हाला लेख झाल्यावर कळल म्हणले. खायला त्यावेळेस अजूनही मला शब्द आठवतोय. आणि ही माझी लेक शिव एवढीशी जरी थोडं कुठं बाहेर गेली ना, जीव अगदी असा कासावीस होतो, येड्यासारखा होतो. हे असतं बापाचं काळीज. आणि त्यावेळेस पण बोलत होतं ना, ते होतं बापाचं काळीज. ही असती लेखमातीची व्याख्या. आणि खरं सांगतो तुम्हाला, सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे जर आपल्या बापा जीवापाड आबाळा एवढं जर प्रेम कोणी करत असेल ते फक्त आणि फक्त आपली लेक. सुख असो दुःख असो काय बी हो, काय झालं आबा, काय झालं बाबा, काय झालं तात्या, काय झालं नाना, काय झालं, बरं नाही का, पाणी ही ती. पण लेक असतो, लेक पण जीव लावतो. मी म्हणत नाही लेक जीव लावत नाही, पण लेकीपेक्षा जास्त कधीच नाही. ही आहे लेखमातीची व्याख्या. बापावर जीवापाड प्रेम जी व्यक्ती करते ती म्हणजे लेखमाती.
लेक माहेराचं लेक सौख्याचं औक्षण.
खरं आहे ना दादा.
आणि ते सोनं माझ्याकडे आहे बरं का. आणि मी भाग्यवान आहे, स्वतःला खरंच भाग्यवान समजतो.
खरं आहे, खरं आहे.
चे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळव मान.
लेक परक्याचे धन बाबा तुटतो आतून, आला गोठलेला क्षण. शुभ मंगल कन्यादान, कन्यादान.